एक वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. ह्यामध्ये काही मुलांचे जे गट आहेत त्यांच्यामध्ये हाणामारी झाली आणि त्याच्यामध्ये एका मुलाचा मृत्यू झाला. त्या मृत्यू झालेल्या मुलाचं नाव रोहित ढिले असं आहे. त्यामध्ये एका लायसन्स फायर आर्म मधनं, डबल बोरच्या वेपन मधनं हवेत फायरिंग सुद्धा करण्याचा प्रकार हा घडला होता आणि त्याच्या त्याचा एक क्रॉस ऑफेन्स, त्याच्या विरुद्धच एक दुसरा पण गुन्हा दाखल आहे, ज्याच्यामध्ये एका देशी कट्ट्यामधनं दोन राऊंड फायर झाले होते. त्यामध्ये सोमनाथ वाघ नावाचा इसम हा जखमी झाला होता आणि काल त्याच्यावर उपचार करण्यात आले आणि तो सोमनाथ वाघ सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. ह्यामध्ये मला आपल्याला सांगायचं आहे की जो पहिला मर्डरचा गुन्हा दाखल झाला, ज्याच्यामध्ये रोहित ढिले नावाचा व्यक्ती हा मयत आहे, त्यामध्ये काल आम्ही बारा आरोपींना अटक केलेला आहे. ह्यामध्ये जो मुन्ना दारवडकर नावाचा आरोपी आहे त्याने हवेत फायर केलं होतं. त्याच्यात एक डबल बोरची लायसन्स गन वापरली होती, जी इथे आम्ही जप्त करून आपल्या समोर ठेवलेली आहे. ही लायसन्स गन सीआरपीएफचा एक सर्विंग जवान आहे त्याच्या नावाने आहे आणि सध्या ही licence gun J and K Jammu and Kashmir state कडनं ती इश्यू झालेली आहे. त्याचे जे लायसन्सचे जे डिटेल्स आहेत ते आम्ही इश्यूइंग ऑथॉरिटी कडनं अजून डिटेल्स त्याचे प्राप्त करून घेतोय. सो ह्या सीआरपीएफच्या सर्विंग जवानाची ही गन ह्या मुलांचा एक मित्र होता, तो त्यांचा नातेवाईक होता आणि त्या मित्रा थ्रू ह्यांनी ती प्राप्त केली आणि तिचा वापर परवाच्या घटनेमध्ये केलेला आहे. ह्यामध्ये जो मयत इसम आहे रोहित ढिले, त्याच्या डोक्यावर आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार झालेले आहे. आम्ही डॉक्टरांना क्वेरी केली असता असं लक्षात आलं आहे की ती डबल बोरचा फायरिंग जी आहे ती ह्या मयतावर झालेली नाही आहे, तर शार्प वेपननी ह्याला इंजुरीज झाल्या आहे आणि त्या इंजुरीज मधनच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सो मी जसं सांगितलं की हा पहिला जो गुन्हा होता सी आर नंबर दोनशे दहा मर्डरचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये सीआरपीएफच्या त्या जवानासहित एकूण बारा आरोपींना आम्ही अटक केलेला आहे. त्यामधला जो मुख्य आरोपी आहे मुन्ना दारवडकर ह्याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. ह्याच्यानंतरचा जो दुसरा गुन्हा त्यासोबतच घडला आहे त्याच्यामध्ये तो आहे सी आर नंबर दोनशे अकरा attempt to murder with rioting आणि आर्म्स ऍक्ट असा गुन्हा आहे. ह्याच्यामध्ये दादा जावळकर नावाच्या व्यक्तीने, दादा उर्फ चेतन जावळकर नावाच्या व्यक्तीने सोमनाथ वाघवर देशी कट्ट्यातनं दोन राऊंड फायर केले आणि तो सुद्धा गुन्हा आम्ही नोंदवलेला आहे. त्यामध्ये दोन आरोपी हे अरेस्ट करण्यात आलेले आहेत आणि जसं मी आपल्याला सांगितलं, सोमनाथ वाघ ह्याच्यावर काल उपचार करण्यात आले आणि सध्या हा सोमनाथ वाघ हा हॉस्पिटलमध्ये आहे. यामध्ये अजून एक आपल्याला सांगण्याची गोष्ट अशी आहे की ह्यामध्ये एक हिंजवडी पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये विकास नारगे नावाचा एक आरोपी होता आणि तो आरोपी हा हिंजवडी म्हणजे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने तडीपार केला होता. तो अनेक महिन्यांपासून जिल्ह्याच्या बाहेर आहे आणि नेमका तो गेल ह्या दोन दिवसामध्ये सातारा जिल्ह्यातनं इथे आला होता आणि तो ह्या गुन्ह्यामध्ये सहभागी होता. त्या अनुषंगाने आम्ही पिंपरी चिंचवड आयुक्तालयाला सुद्धा पत्रव्यवहार करतो आहे आणि ह्या विकास नारगे याला सुद्धा आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. ह्यामध्ये असं दिसतंय की आधी जे काही गुन्हे घडलेले आहेत पुणे आणि परिसरामधले जे गुन्हे आहेत त्यांची सुद्धा ह्या गुन्ह्यांना पार्श्वभूमी आहे आणि हे सगळे जे मुलं आहेत त्या गुन्ह्यांमध्ये सामील आहेत का हे सगळं हे सगळं आम्ही चेक करतोय. यातले अनेक असे आरोपी आहेत की ज्यांच्यावर आधीच प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ही झालेली आहे. त्यामध्ये हा जो मुख्य आरोपी होता मुन्ना दारवडकर, त्यासोबतच वैभव जागडे, सोमनाथ वाघ, संग्राम वाघ, तेजस वाघ ह्यांच्यावर दोन हजार तेवीस मध्ये डीपी चोरीचे सुद्धा गुन्हे आहेत. म्हणजे चोरी, मारामाऱ्या ह्या सगळ्या याच्यामध्ये ही मुलं इन्व्हॉल्ड आहे आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. ह्या ह्यासोबतच यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा ग्रामीणनी पण केली होती. त्यासोबत पिंपरी चिंचवड आयुक्तालय आणि पुणे आयुक्तालयाने सुद्धा काही आरोपींवर प्रतिबंधक कारवाई केली. जसे म्हटलं की पिंपरी चिंचवडनी यांना हद्दपार सुद्धा केलेला आहे. सो हा झाला हवेलीबद्दलचा. ह्याच्याबद्दल काय प्रश्न?
सर, ह्याच्यातलं.